वाल्मिक कराड ना कोणती नोकरी ना कोणता वैध व्यवसाय, तरीही मागच्या दोन अडीच दशकांपासून कोट्यावधींचा मालक बनलेला व्यक्ती. या वाल्मिक कराडची पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर पाठोपाठ आता लातूरमधील ही प्रॉपर्टी समोर आली आहे. लातूरमधील या प्रॉपर्टीचं सुरू असलेलं काम थांबवण्यात आलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि हे काम का थांबवण्यात आलं यावरचा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडेंचा जवळचा सहकारी आणि बीडचा आका म्हणून प्रसिद्ध असलेल्या वाल्मिक कराडच्या संपत्त्यांची यादी काही केल्यास संपता संपत नाहीये. या आधी देखील वाल्मिक कराडची पुणे, पिंपरी चिंचवड आणि बीडमध्ये, त्या पाठोपाठ सोलापूरमध्येही कोट्यावधींची प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं होतं. त्या पाठोपाठच आता वाल्मिक कराडची लातूर शहरात देखील मोठी प्रॉपर्टी असल्याचं स्पष्ट झालंय. लातूर शहर महापालिका हद्दीत न्यू सरस्वती कॉलनी भागात वाल्मिक कराडचा अलिशान बंगला आणि इतरही प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं आहे. मात्र ही प्रॉपर्टी त्याच्या स्वतःच्या नावावर नसून त्याची दुसरी पत्नी अर्थात ज्योती मंगल जाधव हिच्या नावावर आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव चर्चेत आल्यापासून या बंगल्याचं काम अचानक थांबवण्यात आलंय. लातूर शहरात हा अलिशान बंगला बांधण्यात येत असून हे काम अचानक असं का थांबवलं याची माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र काम सुरू असलेल्या या अलिशान बंगल्याकडं कुणाचंही लक्ष वेधलं जाऊ नये यासाठीच हे काम थांबवलं असल्याची शक्यताही व्यक्त केली जाते.
वाल्मिक कराडचं बहुपत्नी प्रेम वारंवार समोर येताना दिसून येत आहे. अशाच पद्धतीने आता ही लातूरमधली संपत्ती सुद्धा समोर आलेली आहे, जी चक्क दुसऱ्या पत्नीच्या नावावरती हा आलिशान बंगला आहे. एकीकडे वाल्मिक कराडची पहिली पत्नी ज्या आहेत म्हणजेच मंजली कराड, त्यांच्या नावावर आतापर्यंत तब्बल सव्वा चार कोटींची संपत्ती जी काही आहे ती समोर आलेली आहे. दुसरीकडे दुसऱ्या पत्नी अर्थात ज्योती मंगल जाधव यांच्या नावे आतापर्यंत जवळपास साडेसतरा कोटींची संपत्ती आहे, ज्यामध्ये आता या लातूरच्या प्रॉपर्टीचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे दोन्ही पत्नींच्या नावावर मिळून तब्बल जवळपास बावीस कोटींची संपत्ती जी आहे ती आहे. त्यामुळेच आता एकीकडे वाल्मिक कराडच्या संपत्त्यांची यादी संपत नाहीये, तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या या सगळ्या संपत्त्यांवरती एस I T टाच आणण्याच्या विचारात आहे. तशा पद्धतीचा अर्ज सुद्धा न्यायालयाकडे करण्यात आलेला आहे, ज्यावरती अजून निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे खरंच वाल्मिक कराडचा इन्कम सोर्स माहीत नसलेली ही सगळी कोट्यावधींची जी काही प्रॉपर्टी आहे त्याच्यावर टाच येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.